नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंकबँकच्या Dashakvedh या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. 2020 संपतंय आणि 2020च्या बहुतांश वाईट आठवणी जरी असल्या तरी याच्याबरोबर एक अख्खं दशक संपतंय आणि नव्या दशकामध्ये भारत, जग, आपण सगळेच प्रवेश करतोय. अशा वेळेला गेल्या दशकात काय मिळालं, काय मिळायला हवं होतं, काय गमावलं आणि येत्या दशकाकडून आपल्या काय अपेक्षा आहेत, त्या दशकाच्या पोटात काय दडलंय, याविषयी आपण वेगवेगळ्या व्यक्तींशी, वेगवेगळ्या एक्सपर्टशी गप्पा मारतोय. आणि आज आपल्या बरोबर आहेत संदीप वासलेकर सर. सर, तुमचं स्वागत आहे परत एकदा.
नमस्कार.
थिंकबँकच्या सर्व व्ह्युअर्सना वासलेकर सर अगदीच छान माहिती आहेत, कारण त्यांचे पूर्वीचे 2 इंटरव्ह्यू आपण बघितले, त्याला अत्यंत उत्तम असा प्रतिसाद आपण दिलेला आहे आणि सरांशी आपण आज गप्पा मारणार आहोत. जे पहिल्यांदा सरांचा इंटरव्ह्यू बघतायत त्यांच्यासाठी सरांची ओळख थोडक्यात सांगतो, ते म्हणजे सर स्ट्रॅटेजिक फोरसाईट ग्रुप या संस्थेचे अध्यक्ष आहेत आणि असंख्य देशांचे सल्लागार आहेत. आंतरराष्ट्रीय घडामोडी, याचं विश्लेषण, याचा सल्ला याच्यामध्ये गेले कित्येक वर्ष सर काम करतायत. सरांची वेगवेगळी पुस्तकं प्रसिद्ध आहेत आणि तुम्ही त्यांचे कॉलम वाचले असतील वेगवेगळ्या मराठी वर्तमानपत्रातून. तर संदीप वासलेकर सरांशी आज आपण गप्पा मारणार आहोत गेल्या दशकाचा आणि नवीन दशकाचा वेध. सर, माझा पहिला प्रश्न स्वाभाविक आहे, गेले 10 वर्ष समजा मागं वळून बघितलं तर तुम्हाला काय आठवतं, काय दिसतं? गेल्या दशकाच्या जगाची मेमरी तुमच्या मनात कशी?
हे जे मागचं जे दशक जे झालं, जे आत्ता संपतंय, त्या दशकाचं वर्णन मी थोडक्यामध्ये एक हरवलेलं दशक असं करेन. ह्या दशकाच्या सुरुवातीला बऱ्याच काही अपेक्षा होत्या. ह्या दशकाची सुरुवात झाली ती ज्याला अरब जगामध्ये क्रांती असं त्याचा त्यांनी उल्लेख केला होता, तशा त्या क्रांतीने झाली, पण ती क्रांती हरवली, ती काय फारशी पुढे गेलीच नाही. ह्या उलट सिरियामध्ये भयंकर युद्ध झालं, लिबियामध्ये खूप मोठं युद्ध झालं, त्याच्यानंतर इतरही देशांमध्ये खूप असं स्थैर्य असं निर्माण झालं. वास्तविक अपेक्षा होती की मध्यपूर्वेमध्ये शांतता आणि स्थैर्य निर्माण होईल आणि तिथून हळूहळू जगामध्ये देखील एक स्थैर्य पसरेल, तर ते झालं नाही. दुसरी गोष्ट की साधारण ह्या दशकाच्या सुरुवातीला आणि मध्यभागी एक प्रकारची एक अतिरेकवादाची स्पर्धा सुरू झाली. तर एका बाजूला होता इस्लामिक अतिरेकीपणा आणि दहशतवाद, आणि त्याचं सगळ्यात ज्वलंत उदाहरण होतं आयसिस, किंवा त्याला स्थानिक
Sample complete. Ready to continue?